मुख्यमंत्र्याच्या ठाण्यात चाललंय तरी काय? मुख्यमंत्र्याच्या ठाण्यात आवाज येतो तरी कुठून? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय. आजूबाजूच्या परिसरात नागरिकांना होणारा रोजचा त्रास, याला जबाबदार कोण, असा सवाल निर्माण होतोय. IT पार्कच्या नावाखाली पब सुरू. पोलीस प्रशासन जागे व्हा. ही संकल्प शाळा आहे. आवाज येत असेल तुम्ही बघा. संकल्प शाळा बघा. मुख्यमंत्री साहेबांच्या वाडामधले हे दृश्य आहे. तुम्हाला इथून दाखवतो, IT park दिसतंय. हे IT पार्कमध्ये हे असा प्रकार चालू आहे बघा. ही संकल्प शाळा आहे. आवाज येत असेल तुम्ही बघा. संकल्प शाळा बघा. मुख्यमंत्री साहेबांच्या वाडामधले हे दृश्य आहे. तुम्हाला इथून दाखवतो, IT park दिसतंय. हे IT पार्कमध्ये हे असा प्रकार चालू आहे बघा.